रहे हम महावीर के ही बनकर, ना श्वेतांबर ना दिगंबर, हम जैन है, कहो हम जैन है।
रहे हम हम जैन हैं, कहो हम जैन हैं।
ओ लेकर पुण्य का ये सागर, कहो हम जैन है। धर्म से जैन है, कर्म से जैन है। संतों का, ग्रंथों का हमने सार नहीं जाना, अनेक मत बना दिए, अनेकांत नहीं जाना. मर्म न जाना, क्रियाओं को ही है धर्म माना.
ये संत तेरा वो पंथ मेरा, दिलों में देखा है भेद गहरा.
ना श्वेतांबर ना दिगंबर, हम जैन है, जैन है, धर्म से जैन है, कर्म से।
जैन है, धर्म से जैन है,
ओम नमो अरिहंताणं,
नमामि वीरं नमामि गौतम,
ओम नमो सिद्धाणं,
क्षमा वीरस्य भूषणम्,
ओम नमो आयर्याणां.
अहिंसा.
स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला या ठिकाणी प्रमुख जे पाहुणे लाभलेले आहेत त्यांच्या त्यांचा थोडका थोडक्यामध्ये परिचय मी या ठिकाणी करून देत आहे. प्रथम जे आपले पाहुणे लाभले आहेत नयना शाह, श्रीमती नयना शाह, गेली पंचवीस ते तीस वर्षे झाले आपल्याला दरवर्षी दशलक्षण या महापर्व कालामध्ये दरवर्षी ते बाहुबलीमध्ये येत असतात. यामध्ये आपण आपल्यामध्ये तुम्हाला माहीत असेल, काही जुने विद्यार्थी असतील त्यांना जर माहीत असेल की चंद्रगुप्त शहा जे आहेत होते त्यांची धाकटी मेहुणी म्हणून या नयना शाह आहेत. सध्या ते ज्येष्ठ नागरिक अकलूज या ठिकाणी त्या ज्येष्ठ नागरिक संघाच्या उपाध्यक्ष म्हणून ते काम पाहत आहेत.
नमन नमन सौ बार नमन, गुरुवर के चरणों में नमन, नमन नमन सौ बार नमन, गुरुवर के चरणों में नमन.
तपस्येसाठी बसले होते. त्याच ठिकाणी महावीर स्वामींवर एक चंडकौशिक नावाच्या सापाने विष रोवले. तरी प्रभू निर्विकारी राहिले, शांत राहिले. प्रभू निर्विकारी आणि शांत राहिले. त्यांचे तप इतके महान होते की सर्पाचे विष निष्फळ झाले. तर मित्रांनो, या घटनेवर आपणास हे शिकता येते, क्रोध, भय, वेदना यांवर आपण विजय मिळवू शकतो.
धर्म धर्माचे प्रकार. द्रव्यत्याग, धन, संपत्ती, वैभव, अन्न इत्यादी बाह्य वस्तूंचा त्याग. मन म, भाव त्याग. क्रोध, माया, मा, माया, लोभ यांसारखे अंतरंग कशाचाही त्याग. व्रत त्याग, गृहस्थांनी पापाकडे नेणाऱ्या दुसऱ्यांचा त्याग करणे, असूनही संपूर्ण जगत्याग करणे. अनिच्छित त्याग, त्याच्यावर आपली अस्तिक नाही या वस्तूंचा आपोआप सुटणे. इच्छित त्याग, आपले अस्तिक असूनही आज्ञांचा त्याग करणे. त्यागातून मिळालेले फळ मन शांती. आस्तिक झाल्यावर मन शांत होते. असमानता, लोभ नसल्यामुळे संपू सर्वांशी समतेने वागणे शक्य.
ती माता तिला म्हणते, थांब, तुला आता कुंभार घेऊन जाईल आणि तुला भाजून वगैरे त्याचं छान तो भांडी तयार करेल आणि तेव्हा लोक तुला काय करतील, डोक्यावर घेऊन नाचतील, कुंभ म्हणून तुला डोक्यावर घेऊन नाचतील. त्याचप्रमाणे अशुद्ध आत्मा जो आहे तर तो तपामुळे शुद्ध होतो आणि श्रेष्ठ बनतो. जसं एखादा बघा खाणीमधून काढलेला जो दगड आहे तर तो खनिज म्हणतो आपण त्याला, तर हा सोन्याचा जरी दगड असला तरी तो अशुद्ध स्वरूपामध्ये असतो, म्हणजे त्याच्यामध्ये माती, दगड किंवा इतर खनिजे वगैरे असतातच. तर जेव्हा त्याला भट्टीमध्ये पूर्णपणे भाजून काढलं जातं तेव्हा त्याची पूर्ण सगळी अशुद्धता जी आहे तर ती काय होते, नष्ट होते आणि ते पिवळं धमक सोनं म्हणतो आपण ज्याला बावन कशी सोनं म्हणतो ते तयार होतं. जसं उदाहरणार्थ बघा, ऊसाच्या रसामध्ये अनेक प्रकारची अशुद्धी असते, जसं माती, दगड वगैरे कचरा असतो, त्याला तापवल्यानंतर त्यातला मळी किंवा त्यातलं पाणी, फेस वगैरे सगळं काढून टाकल्यानंतर त्याची अशी पांढरी शुभ्र अशी काय होते, साखर तयार होते. तसंच किंवा उदाहरणार्थ आणखीन एक उदाहरण देते तुम्हाला.
गतीमध्ये गतीमध्ये असतात. तर दान, भोग, चोरी त्यामधील एक दान जे तुम्ही दुसऱ्याला देईल तेवढेच सोबत घेऊन जाणार आहात. त्याशिवाय आपल्या खाण्यापिण्याला जास्त खाण्यापिण्याला जास्त खर्च करून शिवाय चोरी चोरीतून मिळवतील ते धन्य धन सगळे वाहून जाणार याच्या समान आहे. धन्य आहे ते साधू जे ज्यांनी ज्ञानदान, अभयदान देणारे आहेत. शिवाय ते राग, द्वेष यांचे त्याग करणारे आहेत. दान दिल्याशिवाय साधू श्रावक सम्यक ज्ञान साधू श्रावक यांना सा प्रमाणे आपल्याला सम्यक ज्ञान प्राप्त होत.
आशीर्वाद ते आम्हाला इकडे खेचून आणतं आणि तुमचा सगळ्यांचा सहवास, सगळे गुरुजन सगळे आम्हाला असं असं परकं वाटत नाही की आम्ही दुसरीकडे कुठं तर आहोत. आणि दरवर्षी आम्ही तुम्हाला त्रास देतोय सर, की आम्ही येणार आहे, काही हरकत नाही ताई, तुम्ही या. आणि विशेष म्हणजे इथलं सगळ्यांचं, सगळी लहान लहान मुलं दिसली ना, जय जिनेंद्र म्हणजे इतकं शालीनतेने म्हणतात ना की असं आपण घरी सुद्धा आपल्याला इतकं ऐकायला मिळत नाही. आता सगळीकडे सुद्धा आता जैन जिनेंद्र म्हणूनच आपण फोनवर बोलतो. बाकी दुसरं म्हणजे आम्ही इथं येतोय आता पंचवीस वर्ष झाले. इथं आल्यानंतर असं आम्हाला वाटत नाही की आम्ही दुसऱ्या कुठल्याकडे आलोय म्हणून. आणि आमचं येण्याचं प्रेरणास्थान म्हणजे चंद्रगुप्त, कैलासवासी चंद्रगुप्त गुलाबचंद शहा, त्यांच्या, अं, उस-, त्यांच्या प्रेरणेने किंवा त्यांच्या आशीर्वादाने म्हणा की आम्ही दरवर्षी नैना ज्योती आपल्याला बाहुबलीला जायचे, आपण जाणार आहोत, येणार ना तुम्ही?